आकाशवाणी MUMBAI. दीपक वेलणकर प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. विधानसभेचं अर्थसंकल्पीय अधिवेशन संस्थगित. पावसाळी अधिवेशन तीस जूनपासून मुंबईत सुरू होणार. विधानसभेच्या उपाध्यक्षपदी अण्णा बनसोडे यांची निवड. देशाची आत्तापर्यंतची प्रगती संविधान आणि त्यातून निर्माण झालेल्या व्यवस्थेमुळे झाल्याचं मुख्यमंत्र्यांचं प्रतिपादन. राज्यातल्या सर्व महसूल मंडळांमध्ये छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व समाधान शिबिर योजना सुरू होणार. शेअर बाजारातल्या तेजीला लगाम. MUMBAI शेअर बाजाराच्या सेन्सेक्समध्ये सातशे एकोणतीस अंकांची घसरण आणि खेलो इंडिया पॅरागेम्स स्पर्धेत MAHARASHTRA च्या दिनेश बागडे याला पॉवरलिफ्टिंगच्या एकशे सात किलो वजनी गटाचं सुवर्णपदक. आणि आता बातम्या विस्तारानं. विधानसभेचे उपाध्यक्ष म्हणून अण्णा बनसोडे यांची निवड झाल्याची घोषणा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी आज केली. या पदासाठी बनसोडे यांचा एकमेव अर्ज आला होता. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांनी त्यांच्या अभिनंदनाचा प्रस्ताव मांडला आणि सर्व सदस्यांनी एकमतानं त्याला मंजुरी दिली. बनसोडे हे आमदार म्हणून तिसऱ्यांदा निवडून आले आहेत. राज्य सरकारच्या शंभर दिवसांच्या कार्यक्रमामध्ये राज्यातल्या पन्नास विकास योजना आणि पाच नगररचना योजनांना मंजुरी देण्यात आल्याची घोषणा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज विधानपरिषदेत निवेदनाद्वारे केली. पाच नगररचनांमध्ये पंढरपूर, औंढा नागनाथ आणि अक्कलकोट या तीर्थक्षेत्रांचा देखील समावेश असल्याचं त्यांनी सांगितलं. मुंबईतल्या सांताक्रूझ, पार्ले आणि कुर्ला या भागात विमानतळाच्या फनेल झोनमधील उंचीच्या निर्बंधामुळे बाधित इमारतींचा पुनर्विकासाला चालना मिळावी यासाठी बृहन्मुंबई विकास नियंत्रण आणि प्रोत्साहन नियमावली दोन हजार चौतीसमध्ये स्वतंत्र तरतूद करण्यात आल्याची घोषणा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज विधिमंडळाच्या दोन्ही सभागृहात केली. यामुळे निर्बंध असलेल्या बृहन्मुंबई क्षेत्रातील बाधित क्षेत्रातील जुन्या इमारतींचा पुनर्विकास सुसह्य होणार असल्याचं उपमुख्यमंत्र्यांनी सांगितलं. ब्रिटिशांच्या काळातल्या काही विशिष्ट इमारतींमुळे मुंबईची एक वेगळी ओळख आहे. जागतिक दर्जाच्या MUMBAI शहरात वैशिष्ट्यपूर्ण आयकॉनिक इमारतींना प्रोत्साहन देण्यासाठी राज्य शासनानं नवीन धोरण तयार केल्याची घोषणा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी विधिमंडळाच्या दोन्ही सभागृहात केली. दिवसभराच्या कामकाजानंतर अर्थसंकल्पीय अधिवेशनातलं विधानसभेचं कामकाज संस्थगित झालं. पावसाळी अधिवेशन तीस जूनपासून मुंबईत सुरू होणार आहे असं अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी जाहीर केलं. या अधिवेशनात एकोणीस बैठका झाल्या, त्यामध्ये नऊ विधेयकं मंजूर झाली. या अधिवेशनामध्ये एकूण एकशे सेहेचाळीस तास कामकाज झालं अशी माहिती अध्यक्षांनी दिली.
तीस लाख रुपयांपेक्षा जास्त किमतीच्या इलेक्ट्रिक वाहनांवर सहा टक्के कर लावण्याचा निर्णय सरकारनं घेतला होता. मात्र मंत्रिमंडळात यावर चर्चा होऊन असा कर लावण्याची गरज नाही असा निर्णय झाला. त्यामुळे हा कर लावला जाणार नाही, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधानपरिषदेत एका प्रश्नाच्या उत्तरात सांगितलं. सर्व सरकारी वाहनं तसंच मंत्र्यांची वाहनं टप्प्याटप्प्यानं इलेक्ट्रिक करण्यात येतील, असंही मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. आमदारांना यापुढे फक्त इलेक्ट्रिक वाहनांसाठीच कर्ज दिलं जाईल, असंही त्यांनी सांगितलं. युपीएससीच्या धर्तीवर एमपीएससीच्या परीक्षा वर्णनात्मक पद्धतीनं घेण्याचा निर्णय कोणत्याही परिस्थितीत मागे घेणार नाही, असं मुख्यमंत्र्यांनी आज विधानपरिषदेत प्रश्नोत्तराच्या तासाला सांगितलं. हा निर्णय दोन हजार बावीसमध्येच झाला होता. मात्र लगेच अंमलबजावणी करू नये अशी मागणी झाल्यानं याच्या अंमलबजावणीला दोन हजार पंचवीसपर्यंत मुदत दिली होती. काही मूठभर शिकवणी वर्ग या विरोधात परीक्षार्थींना फूस लावत आहेत, मात्र ही परीक्षा पद्धती विद्यार्थ्यांच्या हिताची आहे, असं मुख्यमंत्री म्हणाले. भाजपचे प्रवीण दरेकर यांनी विचारलेल्या प्रश्नाला ते उत्तर देत होते. भाजपाचे गटनेते प्रवीण दरेकर यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या प्रवक्त्या सुषमा अंधारे यांच्याविरोधात हक्कभंगाचा प्रस्ताव विधानपरिषदेत मांडला. कॉमेडियन कुणाल कामरा यानं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर विडंबनात्मक गाणं गाऊन त्यांचा अपमान केला, त्याचं समर्थन अंधारे यांनी केलं, हा सभागृहाचा अपमान आहे, असं दरेकर म्हणाले. हा प्रस्ताव विशेषाधिकार समितीकडे पाठवल्याचं सभापती राम शिंदे यांनी सांगितलं. देशाचं संविधान हे विकासाचं अस्त्र आहे. देशाची आत्तापर्यंतची प्रगती संविधान आणि त्यातून निर्माण झालेल्या व्यवस्थेमुळे झाल्याचं प्रतिपादन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज विधानसभेत केलं. संविधानाला पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाल्यामुळे आयोजित चर्चेत ते बोलत होते. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यामुळे देशात संविधानाच्या माध्यमातून सामाजिक, राजकीय, आर्थिक क्रांती झाली. बाबासाहेबांनी या संविधानात केवळ वंचितांचा नव्हे तर प्रत्येक व्यक्तीचा विचार केला, असं मुख्यमंत्री म्हणाले. या संविधानानं लोकशाही ही सर्वात मोठी भेट या देशाला दिली. भारतीय ज्ञान परंपरा यांचा सन्मान केला. समृद्ध राष्ट्रीय परंपरेला छेद देणाऱ्या अनेक रूढी परंपरा यात टाळल्या आहेत, असं त्यांनी सांगितलं. समान नागरी कायदा लागू करण्याची जबाबदारी बाबासाहेब आंबेडकरांनी सर्व राज्यांना दिली. गोवंश हत्याबंदी कायदा संविधानानुसार आहे, याकडे फडणवीस यांनी लक्ष वेधलं. सामाजिक विषमता असेपर्यंत आरक्षण कायम राहील, त्याचवेळी जनसुरक्षा कायद्यातून कुठल्याही मूलभूत अधिकाराचे हनन होत नसल्याचं ते म्हणाले. मुख्यमंत्र्यांनी संविधानावर अतिशय अभ्यासपूर्ण भाषण केलं. या भाषणाचं पुस्तक करा अशी शिफारस शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे आमदार भास्कर जाधव यांनी केली. अध्यक्षांनी त्याला मंजुरी दिली आणि पुस्तक तसंच डिजिटल स्वरूपामध्ये हे भाषण जतन करू असं आश्वासन विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी दिलं.
राज्यातल्या सर्व महसूल मंडळामध्ये छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व समाधान शिबिर योजना सुरू होत असल्याची माहिती महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी विधानभवन परिसरात माध्यमांशी बोलताना दिली. वर्षातून चार वेळा हे शिबिर लावण्यात येणार असून पंचवीस हजार रुपयांचं अनुदान सरकार देणार असल्याचं ते म्हणाले. या शिबिरामध्ये नागरिकांना त्यांच्या तक्रारी मांडता येतील आणि महसुली मुख्यालयापर्यंत जावं लागणार नाही, असं त्यांनी स्पष्ट केलं. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी मराठी बातम्या या पॉडकास्ट चॅनलवर बातमीपत्राचं ध्वनिमुद्रण कधीही ऐकता येईल. प्रादेशिक बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. भारतीय शेअर बाजारांमध्ये सलग सात सत्रांमधल्या वाढीनंतर आज घसरण दिसून आली. MUMBAI शेअर बाजाराच्या निर्देशांकात आज सातशे एकोणतीस अंकांची घसरण झाली आणि तो सत्याहत्तर हजार दोनशे एकोणनव्वद अंकांवर बंद झाला. राष्ट्रीय शेअर बाजाराचा निफ्टीही एकशे ब्याऐंशी अंकांची घसरण नोंदवत तेवीस हजार चारशे सत्याऐंशी अंकांवर बंद झाला. स्मॉल कॅप आणि मिड कॅप प्रकारच्या समभागांमध्ये घसरणीचा प्रभाव दिसून आला. दिव्यांगांसाठी खेलो इंडिया स्पर्धेत MAHARASHTRA च्या दिनेश बागडेनं पॉवर लिफ्टिंगच्या एकशे सात किलो वजनी गटात सुवर्णपदक पटकावलं आहे. दिव्येश लडानीला रौप्य तर जोगिंदर सिंगला कांस्य पदक मिळालं. ज्येष्ठांच्या शहाऐंशी किलो वजनी गटात अरुणमोळी अरुणगिरीला सुवर्ण, प्रभाबेन शियाळला रौप्य तर समीमबेन वोराला कांस्य पदक मिळालं. I P L cricket स्पर्धेमध्ये आज राजस्थान रॉयल्स आणि कोलकाता नाईट रायडर्स यांच्यात सामना होत आहे. गुवाहाटी इथल्या बरसापारा स्टेडियम इथे हा सामना होणार आहे. थोड्याच वेळात साडेसात वाजता सामन्याला सुरुवात होईल. कोलकाता नाईट रायडर्सनं नाणेफेक जिंकून प्रथम क्षेत्ररक्षण करण्याचा निर्णय घेतला आहे. जम्मू काश्मीर इथे नियंत्रण रेषेनजीक कर्तव्यावर असताना शहीद झालेल्या संगमनेर तालुक्यातले रामदास बढे यांच्यावर त्यांच्या गावी शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. शहीद बढे हे लष्कराच्या चौतीस एफ डी रेजिमेंटमध्ये हवालदार पदावर कार्यरत होते. परवा तंगधार सेक्टरमध्ये कर्तव्य बजावत असताना बढे यांना वीरमरण आलं. ठळक बातम्या पुन्हा एकदा. विधानसभेचं अर्थसंकल्पीय अधिवेशन संस्थगित. पावसाळी अधिवेशन तीस जूनपासून MUMBAI त सुरू होणार. विधानसभेच्या उपाध्यक्षपदी अण्णा बनसोडे यांची निवड. देशाची आत्तापर्यंतची प्रगती संविधान आणि त्यातून निर्माण झालेल्या व्यवस्थेमुळे झाल्याचं मुख्यमंत्र्यांचं प्रतिपादन. राज्यातल्या सर्व महसूल मंडळांमध्ये छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व समाधान शिबिर योजना सुरू होणार. शेअर बाजारातल्या तेजीला लगाम. MUMBAI शेअर बाजाराच्या सेन्सेक्समध्ये सातशे एकोणतीस अंकांची घसरण आणि खेलो इंडिया पॅरागेम्स स्पर्धेत MAHARASHTRA च्या दिनेश बागडे याला पॉवर लिफ्टिंगच्या एकशे सात किलो वजनी गटाचं सुवर्णपदक. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. रात्री आठ वाजून पाच मिनिटांनी ऐकूया आकाशवाणी MUMBAI चं राष्ट्रीय बातमीपत्र. नमस्कार.